हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते मजेतच असणार. मी पण मजेतच आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर प्लीज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर आम्ही जात आहोत माझ्या ताईच्या गावाला. ताईच्या घरी पोचल्यानंतर रात्री तिने सांबारवडी बनवायला काढली. पाहुण्यांच्या पाहुणचार म्हणून तिने सांबारवडीच बनवायला घेतली होती. तर ताईची मुलगी, ताई आणि मी असे तिघे पण मिळून सांबारवडी बनवत होतो. मी त सांबारवडी तळून काढत होती, तर ताईची मुलगी चप पुऱ्या लाटून आणि ताई त्यामध्ये सांबार भरून पुऱ्या तयार करत होती. तर अशा आम्ही सांबारवड्या बनवून घेतल्या. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं का म्हणजे ते ताईच्या गावामध्ये काला होता, त्यासाठीच मी आलेली होती. तर आम्ही असे तयार छान मी साडी घालून तयार वगैरे झाली. माझी आई पण तयार झाली. काला होता. दरवर्षीच तिच्या गावामध्ये छान काला असतो, तर त्यासाठी त्यांच्या गावामध्ये असं मोठं असं कार्यक्रम ठेवलेलं असतं. तर दरवर्षीच मी ताईकडे येत असते आणि ताईचं गाव नागपूरवरून जवळच असल्यामुळे मी दरवर्षीच येत असते. तर आता आम्ही निघालो तिच्या गावच्या चौकात. चौकात म्हणजे असं खूप मोठं असं पटांगण आहे, मैदान आहे. तिथे अशी लोकं जमा होतात आणि आमच्या गावामध्ये सात आठ दिवसा अगोदरपासून सप्ताह चालू असतो. नंतर आखरीच्या दिवशी असा काला ठेवण्यात येतो. काला तर सर्वांकडे असतो, पण यांच्या गावामध्ये थोडा थाटामाटातच काला करण्यात येतो. म्हणजेच थोडा बाहेरगावची लोक पाहुणे म्हणून येतात आणि खूप म्हणजे अशी गर्दी होते. तर छान साईबाबाची पालखी वगैरे निघत असते. सर्व बाया, माणसे, मुली, मुलं छान थाटामाटात येतात हे बघायला. छोट्या मुला मुली असे मस्त सजून पण येतात आणि काही मुलं मुली तर असे वेगवेगळे रोल करून पण इथे येतात. जसं कोणी शिवाजी महाराज बनलेला असतो, कोणी झाशीची राणी, तर वेगवेगळे संत वगैरे असे बनवून येतात. छान इथे रेलीच काढण्यात येतो. पुरं गावामध्ये असं फिरवण्यात येते. सगळे लोक आपल्या आपल्या घरून किंवा असे चौकात येऊन बघत असतात. आणि ते बघा, असे वारकरी लोकांनी ते अशी रथासारखं रथासारखं ते चार पाच मुलांना खाली वाकून ते त्यांच्या पाठीवर छोट्या मुलाला त्यांच्या हा त्याच्या हातात असा झेंडा ठेवून छान रथ तयार केलेला आहे आणि ते पाहायला खूप लोक असे उत्साहित होते आणि खूप अशी मजा येत होती.
आणि ढोल आणि टाळाच्या गजरामध्ये ते असे रथावरून ते फिरवत होते. इथे आता थोडी थोडी गर्दी जमायला चालू झालेली आहे. मी आम्ही आलो होतो तेव्हा पूर्ण मैदान असं खाली होतं. माझी आई आता चॉकलेटच्या मागे लागली, कारण ही या दुका या फार्मसीमध्ये मेडिकलमध्ये माझ्या ताईची मुलगी काम करते, म्हणून तिने तिथे चॉकलेट मागून घेतली. आणि इथे बघू शकता आता गर्दी खूप होत आहे. वेगवेगळ्या गावची अशी मंडळातील लोक पण इथे अस इथे येत असतात. ही तर ही साईबाबाची पालखी आहे. तर तिथे पालखीची पूजा करण्यासाठी खूप लोक असे जमा होत असतात आणि पालखीची पूजा करत असतात. घरा दारासमोर अशी रांगोळी काढून ज्यांच्या ज्यांच्या दारासमोरून ही पालखी जात असते तिथे थांबून त्यांची पूजा वगैरे केली जाते. आणि हे भजन मंडळ बघा किती छान टाळा टाळ वाजून इथे असं नाचत वगैरे आहेत. छोटं मुली ढोल ढोलाच्या ता च्या तालावर ना डान्स करत आहे. त्याच्या मागून असे यावेळेस खूप सारे घोडे यांनी बोलवलेले आहेत. नाही तर दरवर्षी एक किंवा दोन असे घोडे असतात. यावर्षी पाच किंवा सहा घोडे यांनी आणलेले आहे. आणि या गावात म्हणजे दरवर्षी एक यांच्या असा नियम असतो की इथे डी जे म्हणजे डी जेच खूप येतात. जसं काही कॉम्पिटिशन लागलेलं आहे. एक नव्हे दोन नव्हे तर पाच सहा डी जे इथे असे जमा होत असतो आणि त्याच्या याच्यामध्ये भांडण वगैरे होत असते. त्यासाठी इथे पोलिसांची पण ड्युटी लागलेली असते. तर यावेळेस या लोकांनी म्हणजे असं समजदारी घेतली की यावेळेस खूप डी जे ठेवायचे नाहीत, कशाला इतका पैसा खर्च करायचा, म्हणून यावेळेस फक्त यांनी दोनच डी जे लावलेले होते. आणि इथे बघा असं भालू पण यांनी छोट्या मुलांना खेळण्यासाठी भालू पण असं ते आणलेला होता. म्हणजे कोणीतरी भालूचे कपडे घालून इथे आणलेला होता. हे साईबाबाची मूर्ती अशी याच्यावर बसून त्यांची पण मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्या त्याच्या त्याच पाठोपाठ राधा आणि कृष्णाची पण मूर्ती ट्रकवर अशी आणण्यात आली होती. आणि खूपच सुंदर अशी देवाच्या मूर्त्या होत्या. ज्यांना कोणाला पूजा करायची तिथेच हात जोडून फुलं वाहून तिथे पूजा केली जात होती. आणि यां सग अशी रेलीच निघून मांग यांची पण मागे मागे अशी मिरवणूक काढण्यात आली होती पूर्ण गावभर. या ठिकाणी क कोणाला कोणाच्या इकडे जात नाही, तर इथे चौकात येऊन सगळे असे बघत होते. तर आता आम्ही तिथे झालं सगळं बघून, तर आम्ही आता मंदिराच्या कडे निघालो.
मंदिरामध्ये आता काल्याचा प्रसाद वाटपासाठी त्याच्या अगोदर काही तिथे प्रार्थना वगैरे म्हणली जाते, आरती वगैरे केली जाते साईबाबाची. तर तिथे सगळे लोक येऊन बसतात, काला वाटप होतो आणि छान आम्ही ते असं पहाडासारखं आहे तिथे थोडं उंच भाग जागेवर आम्ही येऊन बसलो. तिथून सर्वांचे असे सर्वच असे दिसत होतं. सगळी लोके त्या चौकातून अशी गोल फिरून आता या दिशेने मंदिरामध्ये प्रवेश करीत आहेत. भजन मंडळ, सगळे वारकरी, बाया माणसी आणि साईबाबाची पालखी पण मंदिरात येऊन येत होती. तर सगळ्यांचे येऊन झालं की इथे कार्यक्रमाला सुरुवात होते. सगळे छान बसून तिथे बस चटई वगैरे टाकलेली असते, तिथे बसून छान आरती वगैरे करतात, गाणी म्हणतात. त्याच्यानंतर काला वाटप होतो आणि सगळे असे प्रसाद वगैरे खाऊन या गा नंतर तिकडे समोर चौकाच्या समोर इथे दुकाने, छान दुकाने लागलेली असतात. जसं मंडई जसे भरते तसं इथे लावलेली असतात आणि यावेळेस खूप सारी दुकाने तिथे होती. तर साईबाबाची पालखी आता आतमध्ये ते घेऊन जातात आणि सगळे असे फिरून मंदिरासमोर येऊन उभे राहिलेले आहे. घोडे पण फिर पूर्ण गावभर फिरून आता मंदिरासमोर येऊन ना डान्स वगैरे त्यांना करायला लावत आहे. त्यावेळेस या गावात डी जे वगैरे जास्त ठेवले नव्हते, त्यामुळे या कार्यक्रमात म्हणजे थोडं चांगलं वाटत होतं. नाही तर दरवर्षी पाच सहा डी जे असल्यामुळे डोकं असं दुखल्यासारखं होत होतं. तर आता आम्ही प्रसाद म्हणजे काला खाऊन झाला आणि आम्ही आता निघालो बाजारामध्ये. बाजारामध्ये इतकी गर्दी होती की पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती. मी व्हिडिओ बनवायला घ पाहत होती, पण माझ्याने काही जमत नव्हतं, कारण गर्दीच इतकी होती की काय दाखवेल ना काही नाही असं वाटत होतं. स दुकाने तर इतकं म्हणजे खूपच लांबपर्यंत दुकाने लावलेली होती. आणि माझ्या आईला तिच्या ताईने पकडलं होतं, म्हणजे माझ्या ताईच्या मुलीने तिला पकडलं होतं, म्हणून मी थोडी व्यवस्थित शूट वगैरे करून घेतलं. आणि इतकी गर्दी होती की मला व्यव म्हणजे जास्त शूट वगैरे करता आलं नाही, कारण गर्दीमुळे असं वाटत होतं की माझ्या हातातून मोबाईल वगैरे पडेल की काय. तर मी थोडं शूट वगैरे केलं आणि मी काही जास्त सामान वगैरे घेतलं नाही. माझ्या ताईंनी, ताई दोघी ताईंनी आणि माझ्या छोट्या बहिणींनी थोडे ते शोचे झाड वगैरे घेतले त्यांच्या घरी ठेवण्यासाठी. मला घे म्हटलं, पण मी म्हटलं माझ्याकडे काही जागा आहे नाही, तर मी काही घेत नाही. सर्वांनी थोडी थोडी खरेदी केली, पण आम्हालाच घरी जाता घरी जायला सात साडेसात वाजले. घेतलं तर थोडंच, पण पूर्ण बाज मार्केट बाजार फिरतपर्यंत खूप वेळ झालेला होता. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर आता आमचा फिरून झालेला आहे. आता आम्ही आता जात आहोत. आईने फक्त फुगा घेतला आणि खेळणी घेतली. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.